नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पालकमंत्री नामदार संजय राठोडांच्या गाडीचा अपघात, मात्र नामदार राठोड गाडीतच नव्हते. अफवांवर विश्वास ठेवू नये. सविस्तर वृत्त. राज्याचे मृदा आणि जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. नामदार राठोड पंतप्रधान दौऱ्याबाबतच्या पूर्वतयारीची आढावा सभा आटोपून रात्री 2 वाजता पोहरादेवीवरून निघाले, परंतु त्यांच्या गाडीत फक्त ड्रायव्हर होते. नामदार राठोड हे दुसऱ्या गाडीत होते. नामदार राठोड सुखरूप असून अफवांवर विश्वास ठेवू नये. दिग्रस आर्णी रोडवरील कोपरा गावाजवळ केळी घेऊन जाणाऱ्या पिकअप व्हॅनने अचानक ब्रेक मारल्याने सदर वाहन पलटी झाले. नामदार राठोडांची गाडी पिकअप व्हॅनला धडकल्याने हा अपघात झाला. ह्यामध्ये राठोडांच्या गाडीचा समोरचा भाग तुटला आहे. त्यानंतर राठोडांचीही गाडी तेथे पोहोचली. नामदार संजय राठोडांनी जखमींना तात्काळ उपचारासाठी पाठविले. पालकमंत्री नामदार संजय राठोड त्या गाडीतच नव्हते, त्यामुळे हितचिंतकांनी काळजी करू नये व खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये.